हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हळदी कुंकूसाठी झटपट होणारा मेकअप आणि पाच मिनिटामध्ये आपण रेडी कसं होऊ शकतो हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. तर सर्वात अगोदर मी माझा चेहरा फेसवॉशने फेसवॉश करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता पुढची जी स्टेप आहे ती जे रोज वॉटर आहे ते एका कॉटन पॅडवरती घेऊन मी माझा चेहरा पुन्हा पाना म्हणजे रोज वॉटरने छानपैकी पुसून घेत आहे. कारण की फेसवॉश केला तरी पण थोडे का होईना चेहऱ्यावरती डर्ट राहते, त्याच्यामुळे मग मी असं पुसून घेते जेणेकरून माझा चेहरा पूर्ण छानपैकी क्लीन होईल आणि जो कोणता मेकअप मी करणार आहे तो मेकअप एकदम छान आणि इझिली बसला जाईल. यासाठी आपण ही स्टेप करायला अजिबात चुकायचं नाही. आणि जेव्हा आपण आपला चेहरा क्लीन करतो त्यावेळेस आपले कान जे असतात ना ते सुद्धा क्लीन करायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. तर इथं आता मी माझा चेहरा छानपैकी पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती स्किन केअर. तर स्किन केअर तर आपण करून घेतलेलीच असते, पण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. सर्वात अगोदर मी मॉइश्चरायझर घेतलेला आहे, कारण की मॉइश्चरायझरमुळे काय होतं की आपला चेहरा एकदम हायड्रेटेड राहतो आणि मेकअप आपला लाँग लास्टिंग टिकतो. त्याच्यामुळे मग ठरवलं की आपण संध्याकाळच्या वेळेला मेकअप करतो आहे, हळदी कुंकूसाठी झटपट पाच मिनिटामध्ये हा मेकअप करायचा. त्याच्यामुळे मग मी इथं मॉइश्चरायझर वापरलेला आहे आणि मी सनस्क्रीन इथे वापरणार नाही आहे, कारण हा संध्याकाळचा मेकअप आहे आणि संध्याकाळच्या मेकअपला सनस्क्रीनची गरज पडत नाही असं मला वाटलं. त्याच्यामुळे मग मी इथं सनस्क्रीनचा वापर केलेला नाही. हां, पण तुम्ही इथे ॲलोवेरा जेल म्हणजेच प्रायमर म्हणून तुम्ही वापर करू शकता आणि तुमच्याकडे जर कोणतं दुसरं प्रायमर असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता हे छानपैकी चेहऱ्यामध्ये मी मुरू दिलेले आहे आणि छानपैकी असं चोळून चोळून मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती लिप बाम. तर लिप बाम आपण लावून घ्यायचा. लिप बाम लावल्यामुळं काय होतं की आपले ओठ एकदम नरिश राहतात, सॉफ्ट राहतात आणि छान राहतात. जी कोणती आपण लिपस्टिक आपण लावतो ना ती लिपस्टिक पण आपली इझिली बसली जाते आणि ओठ एकदम छान आणि हायड्रेटेड राहतात. त्याच्यामुळे मग लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. जे आपले ओठ पिगमेंटेड झालेले असतात ना ते सगळे निघण्यासाठी पण मदत होते. तर आता त्यानंतरची जी स्टेप आहे ती फाउंडेशन. तर इथं मी एन वाय बेचं थ्री इन वन फाउंडेशन घेतलेलं आहे. ह्या फाउंडेशनमध्ये फाउंडेशन, सीरम आणि प्रायमर असल्यामुळे चेहरा खूप छान ग्लो करतो, ग्लोई होतो चेहरा आपला आणि एकदम नॅचरली दिसतो. त्याच्यामुळे मग मी हे एन वाय बेचं फाउंडेशन वापरते आहे आणि मला पर्सनली हे फाउंडेशन खूप आवडतं. हे इझिली ब्लेंड होतं, तुम्ही पाहू शकता हातानेच मी ब्लेंड करते आहे, कारण स्पॉन्जने सुद्धा मी करते पण जास्ती करून मला हातानेच असं डॅब डॅब करायला खूप आवडतं, कारण खूप छान प्रकारे ते फाउंडेशन बसलं पण जातं आणि जे आपण कोणतं स्पॉन्ज वापरू ना ते क्लीन ठेवायलासुद्धा आपल्याला लागतं, कारण जर तसंच ठेवलं तर त्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे बॅक्टेरिया राहतात. त्याच्यामुळे मग ते ब्रश किंवा स्पॉन्ज क्लीन करायलासुद्धा तितकासा वेळ मला भेटत नाही. त्याच्यामुळे मग मी काय करते, कधीतरी स्पॉन्ज वापरते. तर आता इथं हाताने छान डॅब डॅब करून झाल्यानंतर आता मी स्पॉन्जने सगळा पूर्ण चेहऱ्याला, मानेला, कानाला सगळीकडे फाउंडेशन व्यवस्थित पसरवत आहे, जेणेकरून माझा चेहरा एकदम ग्लोई आणि डुई दिसेल. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय चेहरा, कारण ह्याच्यामध्ये प्रायमर, सीरम आणि फाउंडेशन आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय इथं फाउंडेशन माझं लावून झालेलं आहे आणि त्यानंतर मी एक फ्लॅट ब्रश घेतलेला आहे, कारण माझ्याकडे जे आय शॅडो पॅलेट आहे ना ते खूप छोटंसं आहे, तर ते मला खूप आवडतं. त्याच्यामध्ये ना थोडेसे शिमरिंग शेड आहेत आय शॅडोचे, त्याच्यामुळे मी माझी आज ब्लॅक साडी आहे आणि ब्लॅक साडीवरचाच मेकअप मी करते आहे. आणि मला जास्त आय शॅडो लावायला अजिबात आवडत नाहीत, फक्त नॉर्मली मी आय शॅडो लावून घेते आहे. इथे ब्लॅक I शॅडोचा वापर केलेला आहे, थोडंसं नॉर्मलीच लावून घेणार आहे मी. आणि काय होतं ना, संध्याकाळच्या वेळेला असं थोडंसं आय शॅडो लावलं ना की आपले डोळेसुद्धा एकदम छान दिसतात, उठावदार दिसतात. त्याच्यामुळे मग म्हटलं आज आपण आय शॅडो लावून घेऊया. खरंच खरं सांगू ना तर ही स्टेप खूप अवघड आहे डोळ्यांचा मेकअप करण्याची, पण तरीही मी खूप सारा प्रयत्न केला आहे. खूप सारे दिवस मी म्हणजे असं डोळ्यांचा मेकअप करते आहे, तेव्हा कुठे मला हे जमतं आहे. तर आता इथं मी छानपैकी ब्लॅक I शॅडोचा वापर केलेला आहे. जे आपली डोळ्यांची खोबणी असते ना त्या खोबणीवरती आपण ते आय शॅडो लावून घ्यायचं आणि खूप छान ब्लेंड झालेला आहे. जेवढी आपण ब्लेंडिंग छान करू ना तेवढे आपले आय शॅडो छान दिसतात. तर पहिल्या डोळ्याला लावून झालेला आहे, आता दुसऱ्या डोळ्याला पण मी लावून घेते आहे. आणि तुम्ही पाहू शकताय, जेव्हा आपण स्वतःचं स्वतःच मेकअप करतो आणि त्यावेळेस आपल्याला कॅमेऱ्यापुढे करायचा असतो ना, त्यावेळेस खरंच खूप मोठा टास्क असतो आणि इकडे तिकडे पसरलं पण जातं. त्याच्यामुळे खूप सारं लक्ष देऊन आपल्याला आयशॅडो आपल्या डोळ्यांवरती अप्लाय करायचा असतो. तर आता मी काय केलेलं आहे, इथे सोनेरी कलरचा आयशॅडो घेतलेला आहे आणि तो थोडासा माझ्या डोळ्यांच्या खोबणीवरती पण लावून घेत आहे. माझ्या साडीची काठ जी आहे ती गोल्डन कलरची आहे, त्याच्यामुळे मग मी थोडासा ना शिमरिंग शेड घेतलेला आहे आणि तो आता मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेते, म्हणजे डोळ्यांवरती लावून घेते. तर आता आयशॅडो लावून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. जास्त पण आवडत नाहीत मला, एकदम लाईटली आवडतात, त्याच्यामुळे लाईटली लावून घेतले. आता त्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती लॅक्मेची मी कॉम्पॅक्ट पावडर घेतलेली आहे आणि खूप छान आहे. ह्याचं स्मेल तर काय सांगू, खूप सुंदर स्मेल येतो. तर आता एक मी ब्रश घेतलेला आहे, हा ब्रश मला खूप आवडतो आणि ह्याने खूप छान प्रकारे ना जी आपण कॉम्पॅक्ट लावतो ना ती खूप छान प्रकारे लागली पण जाते. तर मी आता माझ्या पूर्ण चेहऱ्याला कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते. कॉम्पॅक्ट पावडर संध्याकाळच्या वेळेला नक्की वापरा, कारण संध्याकाळचा मेकअप आपल्याला उठावदार करायचा असतो आणि संध्याकाळी जो आपण कोणता मेकअप करतो ना त्याच्यामध्ये आपण ही कॉम्पॅक्ट पावडर नक्की वापरली पाहिजे. त्याने काय होतं की आपला चेहरा पण एकदम ब्राईट दिसायला लागतो आणि सुंदर पण दिसतो. तर आता हे पूर्ण चेहऱ्याला मी लावून घेते. जास्ती करून आहे ना आपण टी झोन एरियामध्ये कॉम्पॅक्ट पावडर जास्त लावून घ्यायची, म्हणजे आपला चेहरा पण छान दिसतो. तर आता कॉम्पॅक्ट पावडर मी लावून घेतलेली आहे आणि त्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती आयब्रो पेन्सिल. तर इथं माझ्या आयब्रो फिल करण्याची अजिबातसुद्धा गरज नाही आहे, पण संध्याकाळचा मेकअप असल्यामुळे आणि हळदी कुंकूचा झटपट पाच मिनटामध्ये करणारा हा मेकअप आहे, त्यामुळे मग संध्याकाळी आपल्याला मेकअप छान उठावदार दिसावा असं वाटत असतं, थोडंसं सगळ्यांपेक्षा वेगळं आपण दिसावा असं वाटत असतं. त्याच्यामुळे मग इथं मी थोडीशी ब्राऊन कलरची आयब्रो पेन्सिल वापरलेली आहे. आणि आपला सगळा मेकअपचा ओव्हरऑल लुक किंवा आपल्या चेहऱ्याचा ओव्हरऑल लुक हा आपल्या आयब्रोवरती डिपेंड असतो, कारण आपल्या आयब्रोज जर व्यवस्थित असतील तर आपल्या चेहऱ्याचा पोत किंवा चेहऱ्याचा रंग कोणताही असू द्या खूप सुंदर दिसतो. त्याच्यामुळे आयब्रो सेट करणं कधीही मस्ट आहे. आणि मी जास्ती काही मेकअप नाही ना केला तरी पण मी थोडीशी लिपस्टिक, काजळ आणि माझ्या आयब्रो सेट करत असते. डेली पण जो कोणता मेकअप असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा मी असंच करते. खूप छान वाटतं, खूप छान दिसतं. आणि त्याच्यानंतर आता मी काजळ लावून घेणार आहे. काजळ लावण्यासाठी मी इथं घेतलेली आहे एन वाय बेची पेन्सिल. तर ही काजळ पेन्सिल मला खूप आवडते आणि खूप छान आहे. तर आता मी काय करणार आहे, माझी जी लोअर वॉटर लाईन आहे ना त्याला मी एकदम गच्च काजळ भरून लावून घेणार आहे. मला काजळ खूप आवडतं लावायला आणि खूप छान पण दिसतं. तर आता सगळं पूर्ण डोळ्याला गच्च भरून मी काजळ लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय आणि छान दिसतं. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेला थोडंसं जास्त काजळ लावायचं म्हणजे कसं आपला मेकअपसुद्धा उठावदार दिसतो. आणि आपण कितीही सिंपल साडी घातलेली जरी असली ना तरी पण ह्या तीन स्टेप जर फॉलो केल्या ना, लिपस्टिक, काजळ आणि आपले आयब्रो सेट करणं, तर खूप छान मेकअप दिसतो असं मला तरी वाटतं. तर आता तुम्ही पाहू शकताय दुसऱ्या डोळ्याला पण मी काजळ लावून घेतलेला आहे. वरती मी जी आपली अपर वॉटर लाईन असते ना तिथे मी लावलेलं नाही आहे, तिथे मी वरच्या साईडला मी आयलायनर लावून घेणार आहे, त्याच्यामुळे डोळे आणखीनच उठावदार दिसतील. तर इथं मी लॅक्मेचा आयलायनर घेतलेला आहे, खूप सुंदर आहे. खूप दिवसापासून माझ्याकडे हे आयलायनर आहे आणि खरं सांगू का, हे आयलायनर आहे ना खूप जास्ती वेळ टिकतं आणि आपले डोळेसुद्धा खूप छान दिसतात. आणि आता मी हे माझ्या डोळ्यांना लावून घेते. आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे आयलायनर लावणे. आयलायनर कसे लावावे याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे, त्याची लिंक जर कुणाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर इथं आयलायनर लावायचं म्हटलं ना की कॅमेऱ्यापुढे लावायचं म्हटलं की आपले हात थरथरतात किंवा आपले डोळे पापण्या अशा उघडझाप होतात किंवा मग व्यवस्थित आपल्याला लागलं जात नाही, इकडे तिकडे लागलं जातं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, छोटासा मिरर घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मी कसं लावते तशा प्रकारे कॅमेऱ्यामध्ये बघून आपण लावून घ्यायचं. तर आता मी माझ्या डोळ्याला व्यवस्थित छान असं आयलायनर लावून घेते आहे आणि मी थोड्याशा विंग्स पण काढणार आहे, कारण मला खूप आवडतात विंग्स आणि संध्याकाळचा मेकअप असल्यामुळे कसं छान पण दिसतं आणि मेकअप उठावदार दिसतो. तर थोडंसं ना ब्रॉडच आयलायनर मी लावून घेते आहे. आयलायनर लावायचं म्हटलं ना की पहिलं कसं व्हायचं, हात थरथरायचे, पण आता खूप सारी प्रॅक्टिस झाली आहे. जवळजवळ मला वाटते मी सात आठ वर्ष झाला आयलायनर यूज करते आहे आणि खरंच खूप छान जमतं आयलायनर लावायला. त्याच्यामुळे मग मी आयलायनरचा व्हिडिओ केलेला आहे. जर कुणाला म्हणजे पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर आता पहिल्या डोळ्याला मी लावून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या डोळ्याला पण मी लावून घेणार आहे. आयलायनर लावल्याशिवाय आपल्या डोळ्यांचा मेकअप आहे ना पूर्णच होत नाही असं मला वाटतं, कारण आयलायनरमुळे ना आपले डोळे खूप छान आणि मोठे मोठे पण दिसतात आणि मस्करा एक प्रकारे मस्करा लावायची सुद्धा गरज पडत नाही. मी मस्करा जास्ती करून नाही वापरत, आयलायनरच जास्त वापरते, कारण मला खूप आयलायनर आवडतं लावायला. आणि आयलायनर हा एक डोळ्यांचा मेकअप करतो ना आपण, त्यामधला एक खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि आयलायनर लावण्याची प्रॅक्टिस आहे ना आपल्याला खूप सारी करावी लागते, तेव्हा कुठे आपल्याला छानपैकी आयलायनर लावता येतं. जर प्रॅक्टिस प्रॅक्टिस नसेल ना आपल्याला तर ते आयलायनर इकडे तिकडे पसरलं जातं. त्याच्यामुळे मग मी खूप सारी प्रॅक्टिस केलेली आहे, तेव्हा कुठे मला छान जमतं. तर दोन्ही डोळ्यांचा आयलायनर व्यवस्थित छान एकसारखं लावून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि थोडा वेळ आहे ना हे असं सुकू द्यायचं आणि सुकल्यानंतर मग आता मी त्याच्या पुढची स्टेप जी आहे ती लिपस्टिक. तर इथं मी एन वाय बेची फाईव्ह इन वन लिपस्टिक घेतलेली आहे आणि खूप छान आहे, फाईव्ह शेड आहेत आणि एकदम लाँग लास्टिंग राहते. आपले ओठ एकदम नरिश राहतात, छान राहतात, टिंटेड राहतात. आणि आता इथं मी माझ्या ब्लाऊजचा जो कलर आहे ना त्याच कलरची लिपस्टिक मी घेतलेली आहे, म्हणजे रेड कलरची लिपस्टिक घेतलेली आहे. तर लिपस्टिक मी अप्लाय करून घेते आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की असं जास्तच लिपस्टिक लागली आहे तर तुम्ही एखादं कॉटन पॅड घेऊ शकता आणि त्याने तुमची लिपस्टिक पुन्हा थोडीशी ना अशी पुसून घेतल्यासारखी घेऊ शकता. म्हणजे काय होतं ना, आपली लिपस्टिक पण जास्त दिसत नाही आणि छान पण दिसते. तर ही लिपस्टिक खूप छान दिसते लावल्यानंतर, मला तर खूप आवडते ही लिपस्टिक. तर मी असं कॉटन पॅडवरती लिप्स पुन्हा असे पुसून घेते आहे. लिपस्टिक लावून झालेले आहे आणि आता त्यानंतर मी त्याच लिपस्टिकचा वापर ब्लश म्हणून करणार आहे, कारण आपल्याला खूप झटपट मेकअप करायचं असं पटकन जायचं असतं आणि संध्याकाळची वेळ असते, संध्याकाळी आपल्याला खूप घाई गडबड असते. त्याच्यामुळे मग कुठे आपण ब्लशर शोधणार, हे करणार, ते करणार, त्याच्यामुळे मग मी लिपस्टिकचाच इथे वापर केलेला आहे. थोडीशी लिपस्टिक बोटावर घेऊन माझ्या चिकबोनवरती लावलेली आहे आणि खरं सांगू का, चेहरा खूप छान दिसत होता. आणि थोडंसं ना आपल्या चिकबोनवरती असं अप्लाय केलं ना खरंच खूप छान दिसतं. आणि सगळ्यात शेवटची स्टेप जी आहे ती टिकली. तर मी चॉकलेटी कलरची टिकली लावून घेतलेली आहे. मी माझ्या साडीवर ब्लॅक कलरची लावलेली नाही आहे, कारण सुवासीन सुवासीन ही चॉकलेटी किंवा लाल रंगाचीच टिकली लावते, ब्लॅक कलरची लावत नाहीत. असं काही नाही, ज्यांना आवडते त्या लावू शकतात. आणि इथे मी चॉकलेटी कलरचीच वापरलेली आहे. तर मी इथं ऑक्साईडचा हार वापरलेला आहे, म्हणजे घातलेला आहे. मला खूप आवडला होता हा हार. जेव्हा मी शिर्डी साईबाबा शिरगाव येथे गेलेली, शिर्डीची कॉपी शिरगावला आहे, तिथून मी घेतलेला आहे. तो ब्लॉग्स जर कोणाला बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आणि आता हेअरस्टाईल काय मी वेगळी करणार नाही आहे, कारण माझे हेअर्स खूप छोटे आहेत, त्याच्यामुळे मग मी मोकळे सोडणार आहे. मला खूप आवडतात मोकळे सोडायला केस, कारण छोटी आहे त्याच्यामुळे मॅनेज होतात केस. आणि खूप छान मेकअप झाला होता, मला तर खूप आवडला. तर तुम तुम्हाला कसा वाटला माझा मेकअप नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.